आज धनत्रयोदशी आहे.
आ?
धनत्रयोदशी आहे म्हणजे धन. आज धन म्हणजे धनत्रयोदशी आहे.
धनत्रयोदशी. धनत्रयोदशी.
धनत्रयोदशी आज सोनं
खरेदी करायला.
खरेदीचे आज त्याचा उडालाल होतो. उडालाल सोन्याचा आज धन म्हणजे उडालाल होते. आणि उडालाल म्हणजे त्याचं विक्री होते जास्त प्रमाणात.
काय काय होते? अच्छा, त्याला मराठीत काय शब्द आहे विक्रीला?
विक्रीला
म्हणजे काय होत्या?
हे होते त्याची विक्री म्हणल्यावर मराठीमध्ये
आता काय म्हटलं ते उडाल?
उडालाल होत्या.
उडालाल होत्या.
हा.
ओके, उडालाल.
हा, उडालाल होत्या.
काय उलाढाल?
उडालाल, उडालाल होत्या.
त्याला जेठालाल नव्हे रे, त्याला उलाढाल म्हणतात ना?
हा, उडालाल होत्या.
काय म्हणतात त्याला?
उडालाल म्हणजे त्याची उडालाल होत्या आज. आणि आज और महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये बोनस वाटप हे होतो.
आज?
आज सगळ्या कामगारांना म्हणजे सर्व मालक, सर्व मालक कामगारांना, सर्वांना कामगारांना खुश खुश म्हणजे मिठाई, परत आपलं साबण, म्हणजे काय गरजू वस्तू आहेत, तेल, उटणं, हे गरजू वस्तू आहेत, हे मालक देत असतात बोनस संकट.
नक्की. तेल, उटणं,
म्हणून ऑल महाराष्ट्रामध्ये आपल्या आजचा दिवस बोनसचा दिवस असतो.
असतो.
हा, त्यामुळे सगळी कामगार खुश. बोनस जाणार माझा.
आपण कुठं करतोय यावेळी? तर ह्यावेळी आपण करायचं नाही ना बोनस?
करायचं नाही आहे.
आपण तू म्हटलास की काल काय गरज नाही करायची म्हणून.
काय? चुकीचा शब्द आहे तो. तू करायचं नाही म्हटलो नाही मी. पुढं करूया 2 दिवसानं.
मी काय म्हणाल तू बघ, दिवाळी झाल्यावर निवांत सगळा हिशोब आवरूया आणि मग बोनस करू ना.
मग काय फायदा त्या बोनसचा?
का? तसं बी तू खर्च कुठं करतोस?
लोकांना पूजेला, आपल्या लक्ष्मी पूजेला आपण तुम्ही मालक लोक नवीन नोटा देतात.
ठीक आहे ना, मग 10-10 रुपयाचं एक एक बंडल प्रत्येकाला देऊ पूजेसाठी.
लक्षात आलं काय? आज लोकांना पूजे दिवशी आपल्या मालक लोक देतात हे त्याची आपण त्या धजी बोनसची आपण म्हणजे पैशाची त्या पूजा करत असतो.
म्हणून मालक लोक बोनस देत असतात आणि त्याच्या पुढं चांगल्या लोकांना मी
पूजेलाच बोनस द्यायचा आहे ना तुला? अरे पण तुला पूजेला बोनसच द्यायचा आहे ना?
हा.
मग ठीक आहे ना, 10-10 रुपये एक एक बंडल देऊ तुम्हाला.
नाही, असं कसं? नाराज होणार.
1000 रुपये होत्यात, नवीन नोटा 100 ठेवा ना तिथं.
नाराज होणार ना.
कोण?
बोनस हे वेगळा. तू 10,000 रुपये नोटा द्यायला. बोनस म्हणजे काय असतो? बोनस म्हणजे तुला काय माहिती आहे का धनंजय?
बोनस म्हणजे आता तू सांगितलास ना, तू सांगितलास की आता बोनस म्हणजे आम्हाला लक्ष्मीच्या पूजे दिवशी पूजा करण्यासाठी नवीन नोटा लागतात.
पहिली गोष्ट. काय? हां. होय.
म्हणजे लक्ष्मीचं आपण पूजन करतो. झालं, म्हणजे तुम्हाला एक एक बंडल देतो की 100-100 नोटा तिथं लावा, 10-10 रुपयाच्या 100 नोटा लावतो.
लोक नाही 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 नाही. अरे तुला कळते का? बोनस वर्षाचा काम केलेला कामगार हे वर्षाचा बोनस असतो.
हम्म.
पहिली गोष्ट हे लक्षात ठेव. पहिला वर्षभर काम केलेला माणूस का अपेक्षा असते मालक कामगारांची, मी बाबा ह्या मालकांच्या पैशी वर्षभर काम केलेलं आहे, ह्या दीपावलीला माझा मालक मला बोनस देणार आहे.
हम्म.
त्यात तू म्हणतोस 10-10 रुपयाची नोटा एक बंडल देतो, त्याला काय अर्थ आहे?
मग आता तूच म्हटलास की का होणार म्हणजे?
मग कामगार खुश का होणार? नाही होणार.
होणार की, त्याला मी जेवायला बोलवतो.
हा. एक दिवस देतील हो.
मग एक दिवस मग झालं की खुश झाला की बोनस दिल्यावर मी एक दिवसच खुश होणार ना.
हा, तसं कुठं? हं. मी काय म्हणतो, मालक बोनस दिला चांगला समाधान त्या समाधानानं माणसा बोनस द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. मग समाधानानं द्यायचं आहे ना. हा बघ, मालकानं बोनस हो समाधानानं द्यायचा दिला.
द्यायला पाहिजे. हा, मग ते सांगायला त्याची काय वर्षाची.
बर, मी दिलेल्या पैशाच तू काय करणार?
हा, मी चांगली वस्तू घेतो. सो मी बोनस हायशी ठेवतो.
हम्म.
हायस मध्ये मी सोनं कारण कुणाला करायचं असलं ते पैसे मी सोन्याला वापरतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मी बोनस मोडत नाही.
ठीक आहे.
ही माझी प्रथा आहे.
कधी घेणार आहेस तू सोनं?
आणि मी सगळ्यांना सांगतो, बोनस काम मालक लोक दिली त्याचा चांगला उपयोग करा.
अगदी बरोबर.
त्या बोनस पैशाचा धन आहे ना, तो बोनस आहे ना, लक्ष्मी आहे ना ती, त्या बोनसचा चांगला उपयोग करा.
हम्म. हम्म.
काय तर आपल्याला अशी वस्तू घ्या, त्याला गरजू वस्तू असू दे, बायकोला मनासारखं वाटायला पाहिजे, आईला मनासारखं वाटायला पाहिजे, वडिलांना मनासारखं वाटायला पाहिजे. हे बाबा मुलगा माझा बोनसचा काय तर उपयोग केलाय हे असं वाटायला पाहिजे.
वाटायला पाहिजे.
घरातल्या माणसांना आपण समाधान ठेवायला पाहिजे पहिली गोष्ट. त्या पैशाचा दुरुपयोग करू नका.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की प्रत्येक आई वडिलांनी म्हटलं पाहिजे की हा माझा मुलगा हा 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 म्हणजे धनंजय सारखा असावा.
हा हा
अभिमान पाहिजे ना आई वडिलांना.
हा.
मग मी काय सांगतोय, हे महत्वाचं आहे पहिली गोष्ट.
अरे पण मी काय म्हणतोय, तू काय सोनं घेणार आहेस ना, बरोबर?
काय पण म्हणजे काय पण घेऊ शकते.
XYZ घरात तुला आई किंवा बायको सांगणार की अमुक अमुक दिवशी अमुक अमुक गोष्ट घ्यायची आहे, त्याच्यात तू ते वापरतोस, बरोबर?
मी हाय मालकाने बोनस दिला,
हा असं नेऊन ठेवतोस, पुसतोस,
पुसल्यानंतर मी आता लॉकरमध्ये ठेवतोय.
कशात?
लॉकरमध्ये.
हा, मला लॉकर ऐकू आलं.
लॉकरमध्ये ठेवतोय ते नंतर विचार करतोय काय करायचं या पैशाचं.
आणि परत बरोबर,
चांगला उपयोगालाच पैसे वापरायचे.
आता एक काम कर, चांगला विचार कर. तुला पूजायला काय करतो, 10,000 रुपयाचा एक बंडल देतो, म्हणजे 1000 रुपये होतात, ते लक्ष्मीच्या समोर पूज पूजे दिवशी, आणि तू विचार कर की आपण आता नेमकं घ्यायचं काय.
1000 रुपयाला काय येते?
अरे पूजेला दिले रे ते 1000. हा, तुझा तुझा बोनस आहे की वेगळा, तर त्या पैशांचं आपण घ्यायचं काय आहे,
काय घ्यायचं, तिचा उपयोग काय, बरोबर.
हे विचार कर. कधी घ्यायचं आहे हे विचार कर.
बरोबर, बरोबर.
मग समज जानेवारीत असेल, फेब्रुवारीत असेल, मार्चमध्ये असेल, कधी काय असेल ना, ज्या दिवशी तू घेणार आहेस त्या दिवशी माझ्याकडे ते पैसे घेऊन जा ना.
कुठलं
बोनसचं?
आता देतो म्हणलाय,
आता बघ, मला सांग, आता देतो, पूजेलाच देतो म्हटलं, पूजा कर, ते 1000 रुपये लॉकरला ठेव, विचार कर घ्यायचं काय आहे, आणि ते घेऊन ज्या दिवशी घेणार आहेस.
नाही, तसं नाही सांगतोय
सर्जा ऐक, पैसे लक्ष्मीला बंदिस्त ठेवायचं.
कामगाराचा बोनस ह्यो वर्षाचा कमाईचा असतो, ती लक्ष्मी आपल्या कामगाराच्या घरात राहू दे.
राहू दे की मग 1000 रुपये दिले की पुताला
बोनस. 1000 रुपयाचे विषय नाही यात, बोनस.
ऐक की, तू आता मला एकच प्रश्नाचं उत्तर दे सर्जा, तू आता लगेच वस्तू घेणारस का?
नाही, मी घेऊ शकतोय दीपाला, मी घेऊ शकतोय, माझ्या मनात आलं ना.
ठीक आहे ना, तू ज्या दिवशी घेणार आहेस त्या दिवशी मला सांग, त्या दिवशी तुला ते पैसे देतो की, म्हणजे खर्च होणार नाहीत रे.
घ्यायचं आहे. हा, मी खर्च करतो, मी खर्चच करत नाही देऊ.
म्हणजे सरळ सांग ना, तुला पाहिजेच आहे.
मग मला पाहिजे. अरे वर्षाचा बोनस आहे तो, वर्षाचा कमाईचा बोनस आहे तो.
वर्षभर वर्षभर बसलेलं, वर्षभर बसलेलं
हे कमाईचा बोनस आहे, बसल्या ते महत्वाचं आहे, ते बसलेलं पण ते कामाचं महत्व आहे, ते काम आहे त्याला.
काय काम आहे? बसायला पण काम आहे.
हा, बसणं हे काम आहे, लक्षात ठेव. काय रे हर्षा, बसणं पण हे काम आहे की नाही?
व्हिडिओ चालू आहे तिथं, काय बोलणे जाऊ दे सरजा, मला काय म्हणायचं आहे. बरं, आता साधारण आता तुझ्या मागच्या दिवाळीला काय घेतलास?
मी मागच्या दिवाळीला काय, हा परवा मागचे सोनं केलं की नाही ज्योतीला, त्या घातलं पैसे मी.
बर, आता काय घेणार आहेस?
पोरगी. आता अजून काय असं काय विचार नाही आहे. पहिला बोनस यायला पाहिजे, पूजा करणार, त्याच्यानंतर विचार पुढचा काय घ्यायचं चांगलं.
बरोबर.
विचार कर, ठरव आणि मला सांग.
नाही, तसं नाही, चुकीचं आहे ते.
सर्जा, गाडी कोण नवीन घेतली आबा? ए सर्जा, एक गाडी घ्यायला पाहिजे तुला.
ना बाबा.
थार थार घेऊया.
आता ना बाबा.
हा?
एवढं
सर्जा, आता शिकलायस की गाडी?
आता आपण एवढं एवढं पण लगेच एवढं वर जाय नाही.
किती मर्दा, 15,000 रुपये हप्ता बसतोय. हा.
आपण नाही ते तसं नाही करायचं.
मग?
आपल्या पायरी म्हणा, आपण पायरी आपल्या आपल्या जाय.
100% 15,000चा हप्ता बसतोय, 45,000 पगार आहे तुला.
काय उपयोगच नाही ना. गाडी लागली तर तुझी घेणार काढून. ए बाबा, गाडी लागणार आहे मला, लागणार आज मला, काय करतोस बघ, संपला विषय.
हा.
मग तुका देणार नाहीस? मग विचारच विचारच पडला ह्यो.
देणार की.
या 5 मिनिटं विचारच पडलाय.
देणार, देणार.
ह्यो लगेच आले.
नाही, मी पुढनं गाडी आलती रे.
<laughs>
सर्जा, तुला गाडी केव्हा मागितलं तर नाही म्हटलं का रे?
नाहीच की. मग सांगायला मी, मग मला गाडीचा काय उपयोग नाही, तुझ्या गाडी दारात ठेवणार ती.
मी वापरतो ना.
आणि ही आहे नेहमी काय करतोस?
ही पण वापरतो, ती पण वापरतो. कधी कुठं जायचं असलं तुझी थार घेऊन जातो. हं? काय काय?
थार नाही बाबा.
सर्जा, थार घे, तेजा आईला बी तेजा. आ काळा घोडा. सर्जा, कसं व्हिडिओ करायचं दाराजवळ? आ बघतोस काय रागानं घोडा घेतलाय वाघानं. Hashtag Sarjerao the king of
Sarjerao.
The king of उडालाल.
उडालाल.
हा, आपण आता दिवाळीत काय करतोय?
काय?
व्यापार.
व्यापार.
वस्तूंची पैशांची उडालाल.
व्यापार. उडालाल. उडालाल म्हणजे दुसरा हे करू नका, म्हणजे गैरसमज करू नका, लक्षात ठेवा. उडाला म्हणजे उडूचिला, तसं नव्ह, ते पण शब्द येतो त्यात.
उडालाल म्हणजे नेमकं काय?
म्हणजे त्या वस्तूची उडालाल होत्या त्या दिवशी.
आता काय, आता सोन्याची काय होत्या?
उडालाल.
चांदीची?
उडालाल.
धान्याची?
धान्याची उडालाल होत्या.
कपड्यांची?
उडालाल.
ते शब्द नेमकं काय आहे?
उडाला आलं म्हणजे उडालाल होत्या.
उडालाल म्हणजे मी तुला एक तीन शब्द देतो, त्यातला खरा शब्द कुठला?
हा.
उडालाल, उलाढाल आणि उढालाल.
उडालाल.
ड काय ढ?
ढ, उडालाल.
उढालाल. ओके, उढालाल. तर मी लहानपणापासून जे शब्द ऐकलोय ते उलाढाल ऐकलोय. नेमकं काय म्हणजे?
उडालाल.
उढालाल.
मग शब्दांची उलाढाल होत्या काय कधी?
शब्दांची पण उलाढाल होते की.
हम्म?
होते की उलाढाल शब्दांची.
होत्या. तर आता आम्ही पोचतोय आमच्या दी सोसायटी फर्निचर या फर्निचरच्या मोठ्या साम्राज्यामध्ये आणि आजच हा व्हिडिओ आपण पोस्ट करूया.
कायच राहिले की.
आज 2 दिवसामध्ये 15,000 रुपयांच्या सोफ्यांची जी काही आपण ऑफर काढली आहे त्याची एवढी काय झाल्या, त्याची एवढी उलाढाल झाल्या. हा, अक्षरशः लोक वेटिंगवर आहेत आणि आज परत 17 सोफे आलेले आहेत. उद्या परत 10 सोफे येणार आहेत आणि शक्य असेल तेवढ्या लवकर या, कारण सकाळी 11ला गाडी खाली होत्या आणि 12 वाजता गाडी संपलेली असत्या. परत बुकिंग चालू होते, परत दुसऱ्या दिवशी गाडी त्या गाडी संपलेली असते. मित्रांनो, घाई करा, गडबड करा, जितके होईल तितक्या फास्ट या आणि आपल्या सोसायटी फर्निचरमध्ये सर सर मॅनेजर साहेब आपल्या फर्निचरमध्ये भेट द्या, तुम्ही भेटायला या. मस्त छान असं निसर्गरम्य वातावरणामध्ये बांधलेलं आपलं हे दुकान, फर्निचरचं आपलं हे शोरूम तुम्ही बघू शकताय. काय म्हणता? काढूया एक 2 मिनिट. <laughs> मालक काय रे, ऑफर बद्दल काय सांगणार का नाही?
15,000ची आपण सोफ्याची ऑफर जी काढलेली आहे ती आता लवकर म्हणजे लोक घेऊन चाललं, तर तुम्ही परत या, लवकर या आणि लवकर घेऊन जावा सोफा. आणि काय बोलू?
सकाळ 10ला पोरग दुकान उघडायला आले आज पहिल्यांदा.
रोज येते रोज, तुमच्यामुळे वेळ येते मला.
काय आलं, का थांबलाय? वाघ पप्पांना फोन कर कॅश घेऊन या म्हणून, गाड्या येणार आहेत
आणि काय नवीन.
हा. कसं आहे सर्जेराव? सर्जेराव कुठे गेला?
गणू, अरे काय ऑफर काढलो आपण 15,000चं?
Sofa set.
बोल की.
कॉर्नर पीसचा सोफा सेट आहे, 15,000 ऑफर काढलेले आहे. 23 तारखेपर्यंत आपण ऑफर काढले.
हां, तोंड पाठच केला की तो ऑफर.
मग काय, पाठ करून ठेवलंय तुमचे.
कसं पाहिजे?
हे, नाद करायचं नाही.
हा.
सोसायटी फर्निचरचा.
हां, सोपं, एक वर्ष गॅरंटी.
एक वर्ष गॅरंटी. 15,000चा सोफा आपण काढला.
कुठे गेला सोफा?
संपलेला आहे, आता गाडी आलेली आहे.
गाड्या पाठीमागे लागल्यात काय गाड्या? तिन्ही आल्यात. हा, म्हणजे चार गाड्या आल्या टोटल. सोपं संपल्यात. आई घात. नात करते काय, यायला तर लागते.